मित्रांनो नमस्कार, आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याकरता एक मोठी आनंदाची बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे आणि ती आहे मित्रांनो, महाराष्ट्र शासनाचा मोठा निर्णय. राज्यातील कर्मचाऱ्यांना मिळणार पन्नास हजार रुपये दिवाळी बोनस. कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाची लाट. जाणून घ्या सविस्तर बातमी व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला आपण सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, एस टी महामंडळाने आपल्या कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना यावर्षी सहा हजार रुपये दिवाळी भेट देण्याचा निर्णय घेतला आहे. सानुग्रह अनुदान म्हणून यंदा महामंडळात कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना सहा हजार रुपयांची दिवाळी भेट देण्याचा निर्णय देण्यात आला असून यासाठीचा आवश्यक निधी शासनाकडून लवकरच उपलब्ध होणार आहे. राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा वर्तमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत सह्याद्री अतिथीगृहा येथे एक महत्त्वाची बैठक संपन्न झाली. या बैठकीत या संदर्भातील अंतिम निर्णय घेण्यात आला आहे. दरम्यान आता महाराष्ट्रातील आणखी एका महामंडळातील कर्मचाऱ्यांसाठी आणि अधिकाऱ्यांसाठी दिवाळी बोनस देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. महाराष्ट्र सागरी मंडळाच्या स्थापनेवरील तसेच बाह्य यंत्रणेद्वारे नियुक्त कंत्राटी कर्मचाऱ्यांना सानुग्रह अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. राज्याचे मत्स्य व्यवसाय व बंदरे विकास मंत्री तथा महाराष्ट्र सागरी मंडळाचे अध्यक्ष नितेश राणे यांच्या अध्यक्षतेखाली मंडळाची बैठक संपन्न झाली. मुंबई येथे मंडळाच्या कार्यालयात ही बैठक संपन्न झाली असून या बैठकीत मंत्री राणे यांनी मंडळाच्या कर्मचाऱ्यांना तसेच अधिकाऱ्यांना व कॉन्ट्रॅक्टर व कार्यरत कर्मचाऱ्यांना बोनस देण्याची घोषणा केली आहे. महत्त्वाची बाब म्हणजे या कर्मचाऱ्यांना तसेच अधिकाऱ्यांना पन्नास हजार रुपयापर्यंत बोनस मिळणार आहे. दीपावली सणानिमित्त महाराष्ट्र सागरी मंडळाच्या आस्थापनेवरील अधिकारी व कर्मचाऱ्यांना प्रत्येकी पन्नास हजार रुपये सानुग्रह अनुदान देण्याची घोषणा करण्यात आली आहे. तसेच मंडळातील बाह्य यंत्रणेद्वारे नियुक्त कंत्राटी कर्मचाऱ्यांना प्रथमच प्रत्येकी वीस हजार रुपये सानुग्रह अनुदान देण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आलेला आहे. यामुळे आस्थापनावर कार्यरत अधिकारी व कर्मचाऱ्यांमध्ये मोठे उत्साहाचे वातावरण निर्माण झालेले आहे. कंत्राटी कर्मचारी देखील मंडळाच्या या निर्णयामुळे विशेष प्रसन्न आहेत. दिवाळी निमित्ताने मंडळातील कार्यरत अधिकाऱ्यांना तसेच कर्मचाऱ्यांना हजारो रुपयांचा बोनस दिला जाणार असल्याने यावर्षी त्यांची दिवाळी मोठ्या थाटामाटात साजरी होणार आहे. या निर्णयामुळे मंडळातील अधिकारी तसेच कर्मचाऱ्यांचा दिवाळीचा सणाचा आनंद द्विगुणित होणार आहे. त्यामुळे मंडळातील कर्मचाऱ्यांकडून मंत्री नितेश राणे यांचे आभार व्यक्त करण्यात आलेले आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.